नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण जो श्रावणी घेवडा लावला होता तो आता बघा कशा शेंगा लागल्या आहेत त्याला. हे दिसत आहेत, हे पहा, ह्या कवळ्या शेंगा 30 ते 35 दिवसांनी अशा शेंगा लागायला सुरुवात होतात श्रावणी घेवड्याला. आणि त्या पूर्ण वाढ झाल्यानंतर अशा प्रकारे खाण्याजोग्या तयार होतात. या अशा श्रावणी घेवड्याच्या शेंगा, याला वाघेरा घेवडासुद्धा म्हणतात. आणि ह्या पूर्ण मॅच्युअर झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण वाढ झालेल्या शेंगा आणि ह्या कवळ्या शेंगा. या शेंगांचा असा कलर बदलतो, असा चट्टेरी पट्टेरी लाल अशा रेषा दिसतात. याला वाघेऱ्या घेवडासुद्धा म्हणतात त्यामुळे, किंवा श्रावणी घेवडा. आणि याचे दाणे सोलून आपण मसाले भातात किंवा सुकी भाजीसुद्धा करू शकतो. आणि पूर्ण वाळल्यानंतर, ह्या पूर्ण मॅच्युअर झाल्यानंतर अशा दिसतात. आणि ह्या वाळल्यानंतर त्यामध्ये असे दाणे सापडतात. अशा पद्धतीने पूर्ण वाळल्यानंतर हे दाणे सोलून तुम्ही वर्षभर साठवणूक करून ठेवू शकता, बी म्हणून किंवा भाजीसाठी.